नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल पार पडला आणि या निकालामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बाजी मारली आणि यांच्या गटामध्ये जल्लोष साजरा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त म्हणजे आजवरच्या इतिहासात 233 जागा कुठल्याही आघाडीच्या आल्या नव्हत्या, परंतु पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात 233 जागा ह्या महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच साहजिकच महायुतीमध्ये प्रवेश करण्यासाठी काही दिवस कालांतराने चढाओढ देखील लागण्याची शक्यता आहे. त्यातच कालपासून आता सुरू झालेलं आहे की शरद पवार गटाचे जे काही 10 आमदार निवडून आलेले आहेत, उद्धव ठाकरे गटाचे 20 आमदार आहेत आणि काँग्रेसचे 16 आमदार आहेत. तर या आमदारांना गळती लागण्याची शक्यता आहे. तसंच निवडणुकीमध्ये ज्यांनी निवडणुका लढवल्या, जे पराभूत झाले हे आमदार तसंच माजी आमदार देखील या पक्षांमध्ये प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पक्षांना पक्षातील उमेदवारांना, पराभूत उमेदवारांना तसंच माजी आमदारांना संपर्क करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे गट यांनी सुरुवात केलेली आहे. तर किती जण प्रवेश करतील हे सांगता येणार नाही, परंतु त्यांनी वातावरण तर सध्या तरी तसं तयार केलेलं आहे. तर सध्या अजून तरी मुख्यमंत्री जाहीर झालेलं नाही, म्हणजे मुख्यमंत्र्याची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हे सांगता येणार नाही, पण साहजिकच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात असं एकंदरीत वातावरण निर्माण झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जे RSS संघटन आहे त्याचे जे अध्यक्ष आहेत मोहन भागवत यांची देखील भेट घेतलेली आहे. यांची भेट घेऊन त्यांनी त्यांना अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा हिरवा कंदील देखील मिळाल्याचं बोललं जात आहे. तर आज 25 तारखेला त्यांचा शपथविधी होणार होता वानखेडे स्टेडियमवरती, तर तो शपथविधी देखील पार पडेलच, परंतु एकंदरीत पाहता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील आणि अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट म्हणजे अजित पवार स्वतः उपमुख्यमंत्री होतील असं एकंदरीत दिसते आणि शिवसेना शिंदे गटाचे एकनाथ शिंदे किंवा अजून दुसरं कोणीतरी उपमुख्यमंत्री होतील असं एकंदरीत चित्र सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दिसतंय. परंतु महाराष्ट्रामध्ये निवडणुकीवेळी ह्यांनी ज्या काही घोषणांचा पाऊस पडला, म्हणजे लाडक्या बहिणींना 2100 रुपये, अजून ज्या काही घोषणा केलेल्या आहेत ह्या कितपत अंमलात येतील हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे या घोषणा ज्या केलेल्या आहेत याच्यासाठी पैसा आणणार कुठनं? म्हणजे महाराष्ट्राचं बजेट आहे 6 लाख कोटीचं आणि लाडक्या बहिणीलाच जर 70-80 हजार कोटी जर गेले तर मात्र विकासासाठी पैसे शिल्लक राहतील का? याच्यातला अर्धा हिस्सा जो अर्ध्यापेक्षा जास्त 6 लाख कोटीतलं जे अर्ध्यापेक्षा जास्त हे पगारावरती खर्च होत असतात. पगार आणि राज्यावरती जे घेतलेलं कर्ज आहे या कर्जासाठी त्याचा वापर केला जातो. परंतु जर लाडक्या बहिणीला पुन्हा 2100 रुपये किंवा अजून नवनवीन काय हे जर योजना जर अशा सुरू केल्या तर ह्याला जो लागणारा पैसा, लाडका भाऊ आहे, लाडकी बहीण आहे किंवा अजून काय आहे, श्रावण बाळ योजना आहे, ह्याच्यासाठी लागणारा पैसा, तर हा पैसा कुठून उपलब्ध होणार हे देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे राज्य चालवणं इथून पुढचा काळ हा कठीण असणार आहे. परंतु राज्यावरती कर्ज घेतलं जाऊ शकतं आणि पुन्हा कर्ज घेऊन राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती नेलं जाऊ शकतं. म्हणजे हे जे कालचं जे इलेक्शन झालं यामध्ये भारतीय जनता पक्षाचे एवढे कसे निवडून आले हे सर्वजण आश्चर्यचकित झालेले आहेत. म्हणजे तुम्ही कोणत्याही मतदारसंघामध्ये जावा तिथं हीच चर्चा आहे की बाबा एवढी लोक निवडून आली कशी, म्हणजे ज्याचा अंदाज नव्हता. जसं आता आपण पुणे जिल्ह्यामध्ये पाहिलं जर शेळके म्हणून उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे, जे 1 लाख मताच्या दरम्यान निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर असे अनेक उमेदवार आहेत की जेमतेम ते 5-10 हजारांनी येतील का पडतील हे सांगता येत नव्हतं, असे उमेदवार लाखा लाखाच्या मतांनी निवडून आलेले आहेत. म्हणजे नेमकं ह्याच्यामध्ये काय झालं गौड बंगाल हे कोणाला देखील कळायला मार्ग नाही. तर अशा परिस्थितीमध्ये म्हणजे अशी निवडणूक झाली एकंदरीत हे देखील आपल्याला बोलता येईल. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र कोण हाती घेतंय हे देखील येणाऱ्या 2 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.